ऐका ऐका, मी आता चार वाजेनंतर अध्यक्षांचा अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर, अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही मी आता चार वाजेनंतर अध्यक्षांचा अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर, अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही सांगू. परंतु मी एवढंच सांगतो की Shivsena पक्ष म्हणून आम्हाला अधिकृत मान्यता या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली. धनुष्यबाण हा सिम्बॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि Shivsena अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे. बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे, म्हणजे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत Shivsena पक्ष म्हणून रेकग्नाइज केलंय, सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक त्यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात. आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय? म्हणजे त्यांचे आमदार, विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये जेवत होते, ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का? असं कुठलंही आता त्या दिवशी अध्यक्ष माझ्याकडे आले, ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले, अधिकृतपणे आले, रात्री लपून आले नाहीत, दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं, मरीन ड्राईव्हचं, मी स्वतः व्हिजिट केली होती आणि काही विषय जे आहेत त्यांच्यावर ते आमदार आहेत आणि आमदार आहेत, त्यामुळे त्यांचे जे काही कामं मतदारसंघातली असतील, इतरही काही विषय होते आणि अधिकृत अधि अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली, लपून छपून बैठक झालेली नाही. त्यामुळे जे लोक चोराच्या मनात चांदणं असतं, लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही. आमचं काम अगदी स्पष्ट असतं, त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते, जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर मग निवडणूक आयोग असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न किंबहुना टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी केलेले आहेत. म्हणून मी एवढंच सांगतो, मेरिटवर, या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे, मेरिटवर निकाल दिला पाहिजे.